गुढीपाडव्याच्या दिवशी केवळ एका उपायाने मिळेल वर्षभर धनलाभ आणि भाग्याची साथ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवीन वर्षाला सुरुवात होते. या दिवसापासूनच नवीन वर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुरातन संकेत मिळतात की या तिथीला देवाधिदेव ब्रह्मा यांनी सृष्टीची निर्मिती केली होती. अर्थवेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. याच दिवशी सर्व देवी देवतांनी सृष्टी संचालनाचे दायित्व सांभाळले. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी गुढी उभारून आनंद उत्सव साजरा केला जातो. याच दिवशी वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घातले जाते. नंतर एका टोकाला नवीन वस्त्र बांधले जाते. कलशाला 5 गंधाचे ओळी ओढून हार बांधला जातो. नंतर हा उपडा ठेवून काठीला आंब्याच्या ढाळ्या, लिंबाचा पाला बांधला जातो. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर सुख समृद्धी आपल्या घरामध्ये अशीच यावी यासाठी प्रार्थना केली जाते. याच दिवशी एक महत्त्वाचा उपाय केल्याने वर्षभर घरामध्ये भरभराटी सुख समृद्धी नांदते. आपण व्हिडिओमध्ये हा एक उपाय पाहणार आहोत, ते आपण लक्ष देऊन ऐकावा. या दिवशी अजून एक कोणते काम केले जाते जे काम केल्यामुळे वर्षभर घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदते. धनधान्याची अन्नाची कमतरता कधीही भासत नाही. आपल्या घरातील भांडारगृह हे सदैव भरलेले राहते आणि घरात सदैव आनंदी वातावरण राहते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून सर्वात प्रथम कडुनिंबाची पाने खाऊन या दिवसाची सुरुवात करावी. नंतर गुढी उभारल्यावर गुढीची विधिवत पूजा करावी. गुढीला अर्पित केलेली लिंबाची पाने गुढी काढल्यानंतर धान्यामध्ये ठेवावीत. यामुळे धान्यामध्ये कीटक लागत नाहीत आणि वर्षभर घरामध्ये भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा सदैव आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते आणि धनधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये कधीही भासत नाही, कारण ही लिंबाची पाने विधिवत पूजा केलेली असतात आणि हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे कडुनिंबाची पाने ही आपल्याला धान्याच्या भांडारामध्ये ठेवायची आहेत. दुसरा उपाय म्हणजे आपण पूजा केलेल्या कडुनिंबाच्या पानातील केवळ 2 पाने आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपण जेथे पैसा ठेवतो त्या ठिकाणी ठेवावी. असे केल्यामुळे आपल्या धान्यामध्ये वृद्धी होते, धनधान्यामध्ये वर्षभर वाढ होत राहते.
आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सर्व दूर होतात आणि आपल्याला वर्षभर पैशांची चणचण जाणवत नाही. आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात. परंतु आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की ही कडुनिंबाचे पाने आपल्याला गुढीच्या पूजनामध्ये पूजलेली असावीत. झाडावरून सरळ तिजोरीमध्ये ही पाने ठेवल्याने त्याचा लाभ होत नाही. तसेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती किमती वस्तू, दागिने तसेच सोने खरेदी करणे हे देखील श्रेष्ठ मानले जाते. कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून त्याची पूजा केल्यामुळे घरामध्ये सदैव भरभराटी राहते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी. घरासमोर गुढी उभारून अगरबत्ती, धूप इत्यादीने वातावरण सुवासिक ठेवावे. तसेच दिवसभर भजन, कीर्तन व शुभ कार्य करत आनंदाने वेळ घालवावा. सर्व जीव आणि प्रकृतीसाठी मंगल कामना करावी. या शुभ दिवशी ब्राह्मणाच्या मुखातून नवीन वर्षाचे पंचांग किंवा भविष्यफल ऐकावे हे शुभ मानले जाते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तापासून दुर्गा सप्तशती किंवा रामायणाचे 9 दिवसीय पाठ आरंभ करावे. कुटुंबातील आपापसातील कडवटपणा मिटवून समभाव स्थापित करण्याचा संकल्प या शुभ दिवशी घ्यावा. हे व्रत केल्यामुळे चिर सौभाग्याची कामना करणाऱ्यांसाठी हे व्रत अतिउत्तम मानले जाते. यामुळे वैधव्य दोष दूर होतात. या व्रताने धार्मिक, राजकारणी, व्यवहारिक आणि सामाजिक सर्व प्रकारची कामे पार पडतात. वर्षभर घरामध्ये शांती राहते. हे व्रत केल्यामुळे दुःख आणि दारिद्र्याचा नाश होतो आणि धनधान्यामध्ये वृद्धी होते.
गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी देवी देवतांची पूजा करून काही उपाय केल्यामुळे वर्षभर सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभते. याशिवाय विधीनुसार पूजा केल्यामुळे लोकांच्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ब्रह्मा मुहूर्तावरती उठावे आणि अंगाला उटणे लावून स्नान करावे. त्यानंतर देवघरामध्ये सुगंधी फुले, दिवा, धूप इत्यादींनी देवांची पूजा करावी. पूजा करत असताना नवीन पांढरे वस्त्र पसरून त्यावरती हळद किंवा कुंकू लावून अष्टकोनी कमळ बनवावे. यानंतर कमळाच्या मध्यभागी ब्रह्मदेवांची मूर्ती स्थापित करावी. असे केल्यावरती प्रथम श्री गणेशाची आराधना करावी आणि नंतर ओम ब्रह्माणे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि विधीनुसार ब्रह्मदेवांची पूजा करावी. कारण हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी केलेली ब्रह्मदेवांची पूजा आणि त्यांच्या मंत्रांचे पठण केल्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारावरती किंवा तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता त्या दोन्ही बाजूला हरिद्राचे काही धान्य ठेवावे. हे उपाय केल्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये अचानक धनवर्षाव सुरू होतो, व्यवसायामध्ये वृद्धी होते, व्यवसायामध्ये आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. तसेच तुमच्या व्यवसायामध्ये विनाकारण अडथळे येत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील लहान मुलाला एक वाटी तांदूळ एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे. त्यामुळे घरातील किंवा व्यवसायातील पैशांची कमतरता दूर होऊ लागते असं शास्त्रांमध्ये सांगितले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पूजेनंतर संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे. यासोबत मा दुर्गेचे ध्यान करावे. असे केल्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि आपले संपूर्ण वर्ष चांगले जाते. याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी काही कामे करणे हे अशुभ देखील मानले जाते. गुढीपाडव्याचा दिवस हा सर्वात पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी कोणत्या प्रकारचे व्यसन करू नये. या दिवशी नखे कापू नयेत, दाढी, मिशी किंवा केस सुद्धा कापू नयेत. गुढीपाडव्याच्या वेळी चुका करू नयेत आणि दिवसा झोपू नये. अशा गोष्टी केल्यामुळे ही कामे करणाऱ्या व्यक्तींना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. याशिवाय तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण होत नाहीत असे शास्त्रांमध्ये सांगितले जाते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपले घर स्वच्छ करावे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुंदर अशी रांगोळी काढावी. या दिवशी मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानापासून तसेच झेंडूपासून तयार केलेले तोरण लावावे. तसेच घराबाहेर गुढी उभारावी. या दिवशी अनेक प्रकारचे गोडधोडाचे पदार्थ बनवावेत आणि त्याचा नैवेद्य देवाला दाखवून संपूर्ण कुटुंबाने एकत्र जेवण करावे. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची पाने खाण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी कडुनिंबाच्या पानांचे सेवन केल्यामुळे अनेक आजारांपासून आपल्याला सुटका मिळते असे मानले जाते. तर शुभमुहूर्तावरती किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी काही कामे करू नयेत तर काही कामे शुभ मानली जातात.